Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे सोलापुरातील दोन तरुण उद्योजकांचे लाखोंचे नुकसान झाले असून काल रात्री झालेल्या पावसामुळे शॉर्ट सर्किट होऊन दोन दुकाने आगीत जळून भस्मसात झाली आहेत. या भागात नेहमीच विद्युत पुरवठा हा कमी जास्त प्रमाणात होत असतो. याची वेळोवेळी तक्रार देऊन सुद्धा महावितरणने याकडे दुर्लक्ष केले आहे. यातच काल रात्री झालेल्या पावसामुळे दुकानासमोरील रस्त्याला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते आणि या रस्त्यावरील पाण्यात विजेचा करंट उतरल्यामुळे अग्निशामक दल येऊन सुद्धा कोणताही उपयोग झाला नाही. रात्री 2 वाजता लागलेल्या या आगीमध्ये कमीत कमी 35 ते 40 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. तसेच बाजूलाच एक फर्निचरचे दुकान असून या दुकानात सुद्धा शॉर्ट सर्किट होऊन या दुकानाचेही 4 ते 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याची नुकसान भरपाई महावितरण कंपनीने द्यावी, तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा झालेल्या घटनेचा पंचनामा करून योग्य ती नुकसान भरपाई द्यावी, असे या व्यापाऱ्यांनी सांगितले. याची माहिती भारतीय वाहन संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष जहांगीर नदाफ तसेच ॲडव्होकेट कोथिंबिरे आणि स्थानिक व्यापाऱ्यांनी दिली आहे.
गैरेज का है ना नुकसान मिला है. ये पानी स्प्रे पेंटिंग काम करता हूँ फोर व्हीलर का, इसकी वजह से ना करंट की वजह से मेरा नुकसान मिला है. और जो फायर गेट के पानी के जो मोटर गाड़ियाँ आती है, उसके वो करंट की वजह से उनको पानी मालूम नहीं आया, वो वजह से ना ये नुकसान मिला है. कम से कम 25 से 40 लाख का नुकसान मिला है. इसका भरपाई मैं कैसा करूँ कर को ये कर रहा हूँ.
वोल्टेज हर बार कम ज्यादा होता है क्या इसका?
वोल्टेज हर बार कम ज़्यादा होता है.
वोल्टेज
हर बारी एमएससीबी ऑफिस को ना ये अब्बास भैया ना हर बारी एमएससीबी ऑफिस को ना 2 से 4 बार तकरार दी है कि यहाँ एमएससीबी का फॉल्ट होता, करंट आता, लोगों को तकलीफ होती. हर बारी बारिश के टाइम में यहाँ पे पानी रुकता, पानी की वजह से गाड़ियाँ जाती रहती वैसे. फिर भी हमारे आलिम भाई ना 2-3 बार लोगों की सेवा के लिए उनका खुद का गैरेज बंद रखकर लोगों को रुका है. अभी ये आदमी का इतना बड़ा जो नुकसान हुआ, अभी ये आदमी तो है ना हाथ पर का पेट है इसका, 500 पगार का आदमी है ये. इन्हीं गाड़ियाँ जो लिया था लोगों के काम किए, अभी ये कहाँ से भर के देंगा? एमएससीबी ऑफिस को कल रात को गाड़ियाँ आकर ये सामने खुद का दुकान जलता हुआ देखा. इसको आज बोलने के लिए ये नहीं मिल रहा इसको चांस, इसको बोलने के लिए जुबान नहीं खुल रही उसकी, उतना डर गया आदमी. 25 से 40 लाख रुपए आदमी कहाँ से भरेंगे इतना बड़ा नुकसान? तो एमएससीबी ऑफिस का इसमें सीधा सीधा इस एमएससीबी ऑफिस का हलगर्जीपना है, उसकी वजह से इतना बड़ा आज नुकसान हुआ.
फायर ब्रिगेड की गाड़ी आई थी क्या?
फायर ब्रिगेड आने के बाद भी 1 घंटे के बाद एमएसईबी ऑफिस वाले लाइट बंद करे और फायर ब्रिगेड वाले इसके लिए आग नहीं बुझा सके क्योंकि करंट चालू था यहाँ पर. करंट की वजह से, डर की वजह से वो लोग पानी नहीं मारे.
करंट अंदर चालू था क्या रास्ते पे करंट चालू?
रास्ते पे करंट था, पानी पे है. ये लोग खुद का दुकान बचाते बचाते लोगों को रुका रहे थे भी, रास्ते पर जाने से रोक रहे थे कि पानी में आग है भाई और करंट है, मत जाओ आप बोल.
पूर्वी इथं वायर कट झाला होता. वायर कट झाल्यानंतर संपूर्ण रस्त्यावर करंट होतं. या ठिकाणचे आमचे भाडेकरी यांनी स्वतः आपल्या गाड्या रस्त्यावर लावून या ठिकाणी नागरिकांच्या जीवित हानी होऊ नये म्हणून ट्रॅफिक दुसऱ्या ठिकाणी वळवलं आणि लोकांचे रक्षण केले. काल रात्री एवढं मोठं पाऊस आला आणि आमच्या दुकानासमोर एवढं मोठं पाणी आहे, परंतु एमएससीबीच्या वायरमध्ये एमएससीबीचे जे व्होल्टेज आहे ते व्होल्टेज एवढं जास्त होतं की या ठिकाणी अनेकांचे जे आहे त्यांचे मीटर शॉर्ट झाले. मीटरला आग लागून या ठिकाणी त्यांचे जे पेंटचं सामान होतं त्या ठिकाणी दोन एर्टिगा गाड्या, एक डिझायर गाडी हे पेंटसाठी आले होते. ते तिन्ही गाड्या जळून राख झालेत. त्याच्याबरोबर त्यांच्या पेंटचं सामान, त्यांचा संपूर्ण मशिनरी जळून खाक झाली. अशा प्रकारे या गरीब माणसाचा जवळपास 35 ते 40 लाख रुपये नुकसान झालेलं आहे. त्यांच्या बाजूला अनवर शेख यांचं फर्निचरचं दुकान आहे. तो माणूस कर्ज कुठून तरी कर्ज घेऊन या ठिकाणी कसंबसं करून आपला व्यवसाय चालवत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगल्या कंपनीचे प्लॉट, फर्निचर सर्व तयार केलं होतं. आता नुकतंच त्यांना डिलिव्हरी द्यायची होती अशा आणि आता सकाळी बघितलं तर संपूर्ण जळून खाक झालेलं आहे. मीटर जळालेलं आहे, आतलं फर्निचर जळालेलं आहे. दोन्ही दुकानातले संपूर्ण पत्राचं शेड जे आहे हे नुकतंच नवीन तयार केलेलं आहे, त्यांच्या कैंच्या जळालेल्या आहेत. या ठिकाणी समोर एवढं मोठं पाणी असताना सुद्धा, हे सर्व लोक उपस्थित असताना सुद्धा आपलं स्वतःचं दुकान हे जळत असताना उघड्या डोळ्यांनी बघत राहिले. या ठिकाणी अग्निशामक दलांचे गाड्या आल्या, परंतु त्या वायरीचे करंट या पाण्यामध्ये असल्याने अग्निशामक दलाच्या लोकांनी कुणाला सुद्धा दुकानाकडे जाऊ दिलं नाही, कारण की संपूर्ण पाण्यामध्ये रोडवर प्रत्येक ठिकाणी करंट होता. आणि या ठिकाणी वारंवार अग्निशामक दलाच्या लोकांनी सुद्धा एमएससीबीच्या लोकांना बोलवले की तुम्ही या इथे, या ठिकाणी करंट बंद करा, कनेक्शन बंद करा, वीज पुरवठा बंद करा आणि या ठिकाणी आग लागलेली आहे, असे वारंवार कळवून सुद्धा एमएससीबीचे कोणीसुद्धा लोक या ठिकाणी आले नाही. त्यामुळे उघड्या डोळ्यांनी सर्वांनी आपलं लाखो रुपयाचं नुकसान, आपलं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होत असताना या प्रत्यक्ष उघड्या डोळ्यांनी बघितलं.
नमस्ते, मी अनवर अब्दुल रशीद शेख, चिराग अली कब्रस्तानजवळ मला सगळे ट्रस्टाने एक लहानसा गाळा दिला होता. मी माझा व्यवसाय फर्निचरचा आहे. फर्निचरचा सगळं ऑर्डर कंप्लीट करण्यासाठी मी लाखो रुपये कर्जाने आणून सगळं माल रेडी केलं होतं. केलेलं माल रात्री 2 वाजता मला कळालं. माझ्या आजूबाजूच्या गाड्यादाराने मला फोन करून सांगितलं की असं असं बाबा तुमच्या गाड्याला आग लागलेली आहे. इथं येऊन बघितलं तर काय, मी माझ्या स्वतःच्या गाड्याजवळ जाऊ शकलो नसतो.
जाऊ शकलेलं नाही, कारण समोर लई मोठं पाणी होतं गाड्याच्या समोर आणि सांगितल्यावर ते MECचं हलगर्जीपणामुळे MECचं करंट होतं त्याच्यात, फायर ब्रिगेडचे गाड्या येऊन इथं थांबले होते. तरी पण आम्ही आमच्या डोळ्यासमक्ष अर्धा ते एक तास थांबून बघायला लागलो की आमचं पूर्ण गाळा जळत होतं. तरी मान्य
जिल्हाधिकारी
मान्य जिल्हाधिकारी साहेबांना माझी नम्र विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा. जय.